एकाच बाळाचे पालक असलेले आई वडील मला एकदा म्हणाले की आमच्या बाळाला एक मोठा भाऊ किंवा बहीण असती तर किती बरं झालं असतं. महत्त्वाच्या संकटाच्या वेळी त्या मोठ्या भावानी किंवा बहिणीने त्यांची काळजी घेतली असती. नमस्कार, मी विवेक गोडसे, LIC agent 39 वर्षापासून, BNI director and trainer, आणि तुमचं स्वागत आहे आयविवेकगोडसेमध्ये. त्यांना मी सल्ला दिला, तुम्ही अजून एक लहान मुलाला दत्तक घ्या LIC policy या फॉर्ममध्ये. या दत्तक LIC मुलाला वाढवा, मुलीला वाढवा, योग्य वेळी प्रीमियम भरून वेळोवेळी. हे बाळ LICचं मोठं मोठं होईल आणि जर उद्या कुठली अप्रिय घटना घडली तर हे LICचं बाळ दादा किंवा ताई म्हणून तुमच्या मुलाची किंवा मुलीची काळजी घेईल, शिक्षण खर्चाची, लग्न खर्चाची. त्यांना ही कल्पना खूप आवडली आणि त्यांनी एक नाही तर 2 LIC policies adopt केल्या. तुम्हाला कल्पना कशी वाटते? मला डायरेक्ट मेसेज करा ॲडॉप्ट शब्द लिहून. आमचा 39 वर्षाचा अनुभव तुम्हाला उपयोग करून घेता येईल त्याचा योग्य LIC policy adopt करण्यासाठी. धन्यवाद.